श्वास घे, सोड. आहे. सर आहे.
हलकून टीबी ठेवायला पाहिजे. हलकून टीबी ठेवायला पाहिजे.
श्वास
अ, आज चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. जे या क्षयरोगाच्या अनुषंगाच्या अनुषंगाने चार मार्च दोन हजार पंचवीसपासून आपण उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरच्या माध्यमातून हाऊस टू हाऊस सर्वे, ज्याला आपण घरोघरी जाऊन सर्वे करून क्षयरुग्णांची तपासणी करून त्यांना संशयितांना उप उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांची तपासणी करून घेत होतात. आ चार मार्चपासून आत्तापर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी रुग्णांची आपण तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सहाशे एक्केचाळीस हे संशयित रुग्ण आढळलेले आहेत. त्याच्यामध्ये पाचशे सत्तावीस जणांचे थुंकी नमुने घेतलेले आहेत, चारशे तीन जणांचे एक्सरे केलेले आहेत, एकशे चौदा जणांचा सी बी नॅट ही टेस्ट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पंधरा हे रुग्ण हे पॉझिटिव्ह मिळालेले आहेत. आणि या पंधरा रुग्णांच्या संपर्कात येणारे जे त्यांचे नातेवाईक किंवा आजूबाजूचे लोक आहेत अशा जवळपास पंच्याहत्तर लोकांची आपण सी वाय टी बी या टेस्टने टेस्ट करून त्यांना आपण टी पी टी म्हणजे टी बी प्रिव्हेंटिव्ह थेरपी हा उपचार चालू केलेला आहे. क्षयरोग जागतिक क्षयरोगाच्या अनुषंगाने माननीय आरोग्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून आपण एक महिनाभर ही पूर्ण क्षयरोग तपासणी मोहीम राबवलेली आहे आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे रुग्ण आढळून आले आहेत आणि त्यांना आपण उपचारही चालू केलेले आहेत. माझं जनतेला एक आवाहन आहे की खूप दिवसाचा खोकला असेल, रक्तामधून थुंकी पडत असेल, संध्याकाळचा ताप येत असेल किंवा वजन कमी झालेलं असेल, अशी लक्षणं आढळून आल्यात असल्यास आपण त्वरित उपजिल्हा रुग्णालयाला संपर्क करावा. ठीक आहे.